कोल्हापूर जिल्ह्यातील 10ही मतदारसंघात महाविकास आघाडीचं पारडं जड दिसतंय आणि जवळपास कोल्हापूर दक्षिण मधला कल आहे तो स्पष्ट झालेला आहे. भाजपचे उमेदवार अमल महाडिक हे विजयाच्या जवळपास निश्चित गेले आहेत. कार्यकर्त्यांकडून जल्लोष एक सुरू आहेत. आपल्यासोबत आता आमदार आहेत अमल महाडिक. काय सांगाल, लोकांनी लाडक्या बहिणींनी प्रतिसाद आपल्याला चांगल्या पद्धतीने दिलेला दिसतो.
नक्कीच स्त्री शक्तीचा सन्मान जो महायुतीचे आमचे जे प्रमुख नेते आहेत आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा, आणि त्याचबरोबर आम्ही त्यांचे सहकारी म्हणून जो काम केलं याचीच पोचपावती या दक्षिणच्या जनतेचे मी मनापासून धन्यवाद मानतो. तर त्यांच्या या सहकार्यानंच आज मी त्यांच्या सेवेसाठी पुन्हा रुजू होतोय आणि याचबरोबर माझ्याबरोबर माझे काम करणारे सर्व भारतीय जनता पार्टीचे प्रमुख मंडळी, माझे घरची सगळी मंडळी आणि माझे सर्व ऑफिस स्टाफ आणि माझे कार्यकर्ते यांचं मी मनापासून धन्यवाद मानतो.
महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा या सामना मतदारसंघात रंगला. विकास कामाच्या मुद्द्यांवर ही निवडणूक लढवली गेली. हा फॅक्टर तुमच्यासाठी यशाचा ठरला, याबद्दल काय सांगाल?
नक्कीच जनतेला अपेक्षित फक्त त्यांना त्यांच्या ज्या रोजच्या गरजा आहेत आणि त्यांना जे कोल्हापूरसाठी जे व्हिजन आहे हे पाहिजे आहे. गेल्या 5 वर्षामध्ये माझ्या ठिकाणी ज्या विद्यमान माजी आमदारांनी जे कामच केले नाही, फक्त लोकांची दिशाभूल केली, त्याचा हा निकाल त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे मला खात्री आहे की हा निकाल जो दिला तो जनतेने अपेक्षित त्यांच्या विचाराचा त्यांचा विश्वासाचा दिलेला आहे.
खरं पाहायला गेलं तर सुरुवातीपासूनच महायुतीची या जिल्ह्यात 10-0 अशी जागा होईल अशी विश्वास आहे तो Dhananjay Mahadik यांनी सुद्धा व्यक्त केला होता. आपल्यासोबत Dhananjay Mahadik आहेत. साहेब, काय सांगाल की महायुतीनं जिल्ह्यात यश मिळवलेलं एकंदरीत चित्र स्पष्ट होतं?
महायुतीनं जिल्ह्यातच नाही सबंध महाराष्ट्रामध्ये प्रचंड यश मिळवलेलं आहे. जवळजवळ 225 जागेंवर महायुती आघाडीवर आहे आणि त्याच पद्धतीनं कोल्हापूर जिल्ह्याचा आलेख जर बघायला गेला तर मी गेले 2 महिने सर्वांना सांगत होतो की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक अभूतपूर्व परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि 10च्या 10 जागा महायुतीच्या निवडून येतील आणि महाविकास आघाडी 0, 10-0 असा स्कोर राहील. त्याचकडे वाटचाल चाललेली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. मी महाराष्ट्रातल्या जनतेचं, कोल्हापूर जिल्ह्यातील तमाम जनतेचं, विशेषतः लाडक्या बहिणींचं आणि दक्षिण मतदारसंघातल्या सर्व नागरिकांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो की त्यांनी एवढं चांगलं यश आम्हाला दिलेलं आहे.
खरं तर काँग्रेसच्या नेते आणि भाजपच्या नेते म्हणून तुम्ही खरी लढत जिल्ह्यात बंटी आणि मुन्ना अशीच पाहायला मिळाली. बावड्यात देखील काँग्रेसच्या नेत्यांकडून 270 इतक्या मताधिक्याचं विस्कटलं अशा शब्दात तुमच्यावर टीका करण्यात आली. या महायुतीच्या यशानंतर तुम्हाला काय वाटतं?
हे पहा, आम्ही महायुती म्हणून निवडणूक लढवत असताना विकासाचे मुद्दे घेऊन, विकासाचं विजन घेऊन, विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही ही निवडणूक लढवत होतो. परंतु महाविकास आघाडीकडे कुठलाही विकास हा अजेंडा नव्हता, रोडमॅप नव्हता आणि म्हणून वेगळे काहीतरी मुद्दे काढायचे, खालच्या पातळीवर जाऊन टीका करायची. तुम्ही पाहिलं राजघराण्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य त्यांनी केलं, मधुरिमा राजेंच्या बद्दल ज्या पद्धतीनं बंटी पाटील घमेंडीत आणि गुरमीत बोलले, कोल्हापूर जिल्ह्यातल्या लोकांना ते आवडलेलं नव्हतं आणि माझ्याकडून एक अनावधानाने वाक्य गेलं, त्याचा भांडवल करण्याचा त्यांनी प्रयत्न केला.
त्यामध्ये त्यांना यश मिळणार नाही मी त्याच वेळी सांगितलं होतं. तरी सुद्धा त्याचं भांडवल राज्यभर केलं. मला माझे हातपाय मोडा इथपर्यंत त्यांनी वक्तव्य केली आणि म्हणून मी एक वक्तव्य केलं होतं की हे शक्य नाही आहे, एवढं सोपं नाही आहे असं मी सांगितलं होतं. त्यावर Satej पाटलांनी बावड्यामध्ये वक्तव्य केलं होतं की तुमचा 2,70,000 मतांना पराभूत करून जनतेनं भांग विस्कटलाय. मुन्ना महाडिकाचा भांग अजून साबित आहे, व्यवस्थित आहे, परंतु आज बंटी पाटील नावाचं पर्व अस्त झालेलं आहे कोल्हापूर जिल्ह्यातून. काँग्रेसचा सुपडा साफ झालेला आहे, हे या कोल्हापूर जिल्ह्यातल्या जनतेनं करून दाखवलेलं आहे.
नेमका फॅक्टर जिल्ह्यात कोणाचा चाललाय?
या जिल्ह्यामध्ये महायुतीचा फॅक्टर चालला. सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, मुख्यमंत्री अजितदादा या तिघांचा जो स्ट्रॅटेजिक प्लॅन होता, लोककल्याणकारी योजनेचा जो धडाका त्यांनी लावला होता, त्याचंही यश असं म्हणावं लागेल.
धन्यवाद सर. खरोखर जिल्ह्यात हा महायुतीचा फॅक्टर चालणार अशा शब्दात Dhananjay Mahadik यांनी प्रतिक्रिया दिली आहे. कोल्हापुरातून Sarkarnamaसाठी राहुल गडकर, कोल्हापूर.